नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. श्रावणसांज काव्यमैफील पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. आमचे प्रतिनिधी जगदीप वनशिव यांचेकडून. चाकण येथे महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा राजगुरुनगर स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठान व मानस मैत्री फाउंडेशन चाकण यांच्या संयुक्त विद्यमानाने श्रावण सांज काव्य मैफिल व पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष गाडवे यांनी आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक नितीन सेठ, सदस्य महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ गोरे, महेश शेवकरी, हरिदास कड, ज्येष्ठ पत्रकार गीतकार, प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे, अध्यक्ष मराठी अभ्यास मंडळ, कवी लेखक देवा झिंजाड, प्रियंका गोरे, मधुकर गिलबिले, विशाल नाईकवाडी, श्याम राक्षे, नारायण करपे, मनोहर शेवकरी, चाकण नगरसेवक. प्रस्ताविक संतोष गाडवे यांनी केले. ते म्हणाले, स्वर्गाला स्पर्श करणारा कवी असतो. ज्येष्ठ पत्रकार गीतकार हरिदास कड म्हणाले, कवींचाही पक्ष असावा, कवींचे सरकार आले पाहिजे. कवी रानमातीतून तयार होतो, बंगल्यातून जन्माला येत नाही. कवी लेखक कलावंत सुख आणि दुःखाने भरलेले आहेत. प्रत्येक माणूस मोठा असतो. कवी जगताचा धनी आणि देश जगवतो. महेश शेवकरी नगरसेवक म्हणाले, 10 कविता ऐकून माझ्या आयुष्याचे कल्याण झाले. मीही नक्कीच कविता लिहीन असे मला वाटते. नितीन शेठ गोरे म्हणाले, कवी चिंतन करणारे असतात. समान आनंद देणारा कवी असतो. वेदना काव्यातून मांडत समाजाला वेगळी दिशा देण्याचे महान कार्य कवी लेखक करतात. जगणे ही एक कविताच आहे, समाज घडत जातो असा आशावाद मांडला. प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक संदीप सांगळे म्हणाले, जीवनाचा अनुभव लिहित गेलं की कविता लयबद्ध साहित्य निर्माण झाले की समाज जीवनाचा आरसा आहे. परंपरा, वसा, वारसा, स्वप्न सत्यात उतरवली की माणूस आदर्श बनतो. महाराष्ट्र शूरवीर क्रांतीवीर संतांची भूमी आहे. कलात्मक प्रतिभा लेखक कलावंत समाज घडवणारा लेखक कवी असतो. कविता लिहिणे सोपे नाही, समाज बघण्याचा डोळसपणा असावा लागतो. कलाकृती भाव ज्याला टिपता येतात तोच कलावंत लेखक कवी समाज प्रबोधन करू शकतो असे प्रतिपादन केले. युवा लेखक संवेदनशील हास्य कवी देवा झिंजाड म्हणाले, कवितेचा नाव गड असतो, गाणं ही ओळख होते. काळजातून मनामनात शब्द पोहोचवता ते शब्द कधी माजी नसतात, आजी असतात. गौतमीचा नाद लागण्यापेक्षा गौतमाचा नाद लागायला शिकलं पाहिजे. या प्रथम सत्राचे सूत्रसंचालन बाबाजी शिंदे यांनी केले.
दुसऱ्या सत्रात श्रावण सांज काव्य मैफिलीचे अध्यक्ष माणदेश कविवर्य डॉक्टर लक्ष्मण हेंबाडे यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून लोककवी सीताराम नरके, राष्ट्रपती पोलीस पदक मानकरी प्रियांका गोरे, बबन धुमाळ, विजया टाळकुटे, महाराष्ट्रातील कवी माधव लांडगे, साजन पिलाने, विकास आतकरी, चंद्रकांत जोंगदंड, रोटुया टेमकर, श्रीधर आंबोरे, गौतम वाघमारे, छगन वाघचौरे, दिनेश खैरे, संदीप पाचरणे, निरंजन ठणठणकर, जितेंद्र सोनवणे, सिंहल मेळे, प्रसन्न धुमाळ, धुमाळ काळूराम येळवंडे पाटील, मयूर खानविलकर, सुरेखा ठोके, माधव पाटील, जनाबापू पुणेकर, सुनीता पडवळ, तृप्ती थोरात, वंदना खोत, चंद्रकांत साबुकस्वार, सागर वाघमारे, विजय जाधव, शैला जांभूळकर, कविता तळेकर, अमोल सुपेकर, विजय जाधव, डी. के. वडगावकर, चेतन कड, शकील जाफरी, उद्धव परभणीकर, सुभाष पांचाळ, पांडुरंग वागतकर, दशरथ दुनघव, मृण्मयी काळे असे 110 कवींनी श्रावण पाऊस, प्रेम छक्कड, अभंग, विरह, मार्मिक, वैचारिक प्रबोधन करणाऱ्या रचना सादर करण्यात आल्या. सर्व साहित्यिकांच्या वृक्ष रोपटे व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. काव्य मैफिलीचे सूत्रसंचालन महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध निवेदक, पत्रकार, रानकवी जगदीप वनशिव यांनी आपल्या बहारदार दमदार शैलीत काव्य मैफिलीत रंगत वाढवली. रसिकांची मने जिंकली. आभार नारायण करपे सर यांनी केले. अशा प्रकारे चाकण येथील गुडलक हॉटेल मधील सभागृहात श्रावण सांज काव्य मैफिल पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.
हिजा कुणाचा आता राखणार नाही. जगशक्तीच्या जीवावर माझे शिवबा मजले होते, मोडेल मी परंतु कधी वाकणार नाही. आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवले का हरकत?
स्वतःचा कढीपत्ता तुम्हाला मिळतो फक्त तुमचा घरचा पत्ता, घरचा पत्ता. छक्कडचं शीर्षक आहे जळाचा आयना. की ही नार उभी एकटी कुंभसिंह कटी नदीच्या तटी, ही नार उभी एकटी कुंभ तटी नदीच्या तटी, हनुवटी जणू शुक्राची चांदणी. माझ्या कवितेचा दुसऱ्या शीर्षक आहे श्वास. आपण प्रत्येक जण ज्याच्यावरती जगतो तो श्वास. की जगलो पुष्कळ वाटा दिशा हरवली माझी, की जगलो पुष्कळ वाटा दिशा हरवली माझी, मी जरा थांबलो येथे झाडांना भोवळ आली. प्रेमाच्या खोल तळाशी जखमांची ओली माती, प्रेमाच्या खोल तळाशी जखमांची ओली माती, फांदीच्या खांद्यावरती घरट्यांची फसवी नाती, सूर्य उतरला खाली पक्ष्यांनी मिटले पंख, सूर्य उतरला खाली पक्ष्यांनी मिटले पंख, मनात ऋतुनी आहे तो अजूनही विषारी डंख, ओलांडून आलो मी येथे, त्या अवघड वाटा वळणे. मी ओलांडून आलो मी येथे, त्या अवघड वाटा वळणे. मी कशास पाहू मागे, स्वप्नांची जळती राने. अस्वस्थ मनांच्या डोही लाटांचे गैहुर गाणे. अस्वस्थ मनांच्या डोही लाटांचे गैहुर गाणे. उद्ध्वस्त किनाऱ्यांसाठी सळसळती पिंपळ पाने. तो उषःकाल उद्याचा, तो प्रवास त्यांच्यासाठी. तो उषःकाल उद्याचा, तो प्रवास त्यांच्यासाठी. आणि श्वासांची उधारी थोडी या केवळ जगण्यासाठी. श्वासांची उधारी थोडी या केवळ जगण्यासाठी.
आणि अशा प्रकारे कवी संमेलनाची सांगता झाली. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.